नमस्कार, मी जयदीप दिलीप बारभाई, राहणार जेजुरी. खंडेरायाच्या जेजुरीमध्ये मी श्री क्षेत्र जेजुरी नगर परिषदेमध्ये विरोधी पक्षनेता या नात्याने नगरसेवक म्हणून काम करीत आहे. की चिन्ह नवीन, पक्ष नवीन आणि फक्त पवारसाहेबांचा पाठीमागं असलेला आधार आणि जनसामान्यांमधनं पवारसाहेबांविषयीची असलेली आणि सुप्रियाताई यांनी कामाची केलेली पावती आणि ह्या दोन गोष्टी घेऊन, ही शिदोरी घेऊन आम्ही जनतेपर्यंत गेलो आणि जनता जनार्दनाने त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने मतदान करून सबंध बारामती मतदारसंघातून एक खडकवासला थोड्याफार फरकाने जर वगळला तर सगळ्या मतदारसंघामध्ये आदरणीय सुप्रियाताईंना मतदारांनी स्वीकारलेलं आहे. अशा प्रकारचे चित्र आम्हाला आमच्या कष्टातून पाहायला मिळालं. पुरंदर तालुक्यामध्ये ज्या दोन मोठ्या नगरपालिका आहेत, एक सासवड आणि एक जेजुरी, तर मी जेजुरी नगरपालिकेच्या एक नगरसेवक या नात्याने आणि इथला विरोधी पक्ष या नात्याने सांगू शकेल की आगामी निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडी ही ज्या पद्धतीने पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली निर्णय घेईल त्याच पद्धतीने पुढच्या काळामध्ये जशी रणनीती लोकसभेला या ठिकाणी सर्व नेते मंडळींनी आखली होती तीच रणनीती आम्ही विधानसभेला देखील आखू. कारण त्याच्या पुढच्या सगळ्यात महत्त्वाच्या आमच्यासाठीच्या म्हणून अडकलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. जेव्हा हातात हात घालून काम करू त्याच वेळेस ह्या निवडणुका सगळ्या चांगल्या पद्धतीने पार पडतील. मोठी निवडणूक ही लोकसभेची, 2 नंबर निवडणूक ही विधानसभेची आणि 3 नंबरची निवडणूक ही सर्वसामान्य लोकप्रतिनिधींची. अशा प्रकारच्या आपल्या महाराष्ट्राची नव्हे तर भारताची एक संघरचना आहे, निवडणूक संघरचना आहे, त्या रचनेप्रमाणे आपल्याला पुढं जावं लागेल. कार्यकर्ते मंडळींनी जीवाचं रान करून कुठल्याही आमिषाला न बळी पडता म्हणजे त्या ठिकाणी काम करत असताना स्वतःच्या घरची कामं सोडून कार्यकर्त्यांनी ही निवडणूक आपल्या घरातली ताई आपल्या हक्काची, पवारसाहेब आपल्या घरातले प्रतिष्ठित व्यक्ती, मोठी व्यक्ती आणि त्यांचा मान हा ठेवायला पाहिजे. समोरचा विरोधक किंवा समोरचा प्रतिस्पर्धी हा कितीही छोटा असला मोठा असला तरी त्याचाही मान ठेवला पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीच्या मध्ये कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे प्रत्येक कार्यकर्त्यांनी झेंडेमामाच्या नेतृत्वाखाली, आमच्या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आमदार आहेत संजयजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली एक रचना अशी रचली गेली आणि त्याच्यामध्ये सर्व कार्यकर्ते, गावोगावाच्या कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी काम केलं. कुणाला काही सांगायची गरज वाटली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही निवडणूक आम्हाला नेहमीच्या निवडणुकांपेक्षा थोडीशी अधिक सोपी गेली असं म्हणायला लागेल, कारण कुठंतरी खरं देखील सांगितलं पाहिजे. याच्यामध्ये खरं श्रेय आहे हे जनतेचं श्रेय आहे की निवडणूक ही जनतेने हातामध्ये घेतली होती. कार्यकर्त्यांनी फक्त तिथं समोर जाऊन जनतेला सांगण्याचं काम केलं की याच्यामध्ये पवारसाहेबांची भूमिका काय आहे, आदरणीय सुप्रियाताईंची भूमिका काय आहे, केलेल्या कामांची उजळणी करण्यात आली आणि त्या ठिकाणी पवारसाहेबांच्या नेतृत्वाला मान देऊन, कामाला सन्मान देऊन आदरणीय सुप्रियाताईंच्या 7 वर्षाच्या, त्यांच्या आता 15 वर्षाच्या आणि या आत्ताच्या 5 वर्षाच्या कामाचा त्या ठिकाणी पोचपावती कार्यकर्त्यांनी देखील दिली आणि त्या ठिकाणच्या मतदारसंघातल्या सर्वच मतदारसंघातल्या मतदार राजांनी देखील दिली. त्याबद्दल मी मतदारसंघातील सर्व मतदारांचे आणि काम केलेल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे माझ्या वतीने जाहीर आभार मानतो. धन्यवाद.